Happy birthday to you.
शुभ मंगल. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आत्ता आहे बीचवरती आणि सगळी फॅमिली एकत्र आलेली आहे. आई बाबा आहेतच, तुम्हाला माहितीच आहे, पण तुमच्यासाठी आज खास सरप्राईज आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आता बघालच कोण कोण आलेलं आहे ते. पण आज स्पेशल दिवस आहे आणि काय स्पेशल प्लॅनिंग असणार आहे या सगळ्या गोष्टी शेअर करण्यासाठी मी खूप जास्त एक्सायटेड आहे. तर स्टे ट्यून. आणि मागे तुम्ही बघताच आहात, छान सी शोअरवरती आम्ही आलेलो आहोत. मस्त असा बीच आहे आणि वेदर खूप छान आहे, म्हणजे खूप जास्त गरम आहे, पण अमेरिकेमध्ये आणि कॅलिफोर्नियामध्ये हे वेदर एकदम बेस्ट वेदर मानलं जातं, कारण की थंडीच्या दिवसांमध्ये लोकांना बाहेरसुद्धा जाता येत नाही आणि जेव्हा असा समर असतो आणि जेव्हा असं छान सनी वेदर असतं तर सगळेजण खूप जास्त एन्जॉय करतात. So that's why this is the best weather. शौर्याची इथे दंगामस्ती चाललेली आहे, पाण्यामध्ये पूर्ण भिजलेत ते दोघं, खूप दंगा चालू आहे आणि आज लाटा खूप मोठ्या मोठ्या आहेत आणि छान वाटतंय गार पाण्यात एवढ्या उन्हात. शौर्य तर फुल एन्जॉय करतोय.
नाही रे, होणार.
हा, झालं की, झालं झालं.
ते फक्त खालती धर ना. नाही नाही नाही, ते तिकडचे ना पाय खाली धरायचं, म्हणजे मग ते वर नाही होत. हा.
तिकडचं पण धरायला पाहिजे.
पाय धर, पाय पकड तिकडचा.
हा.
आणि सेकंड जे सरप्राईज आहे ते आहे सुश्रुत आलेला आहे.
येस,
युहू! तुम्ही सगळेजण सारखं विचारत असता की सुश्रुत कसा आहे, त्याची काहीतरी अपडेट दे. आधी तो सारखा व्हिडिओमध्ये दिसायचा, आता तो खूप कमी.
मागे दंगा चालू आहे.
<laughs> आणि आता काय अपडेट आहेत, कसा आहे तो, सेट झाला का शिकागोला, तर काय सांगशील सगळ्यांना?
झालो ना, सेट झालो.
<laughs> हा हा
मार्च मध्ये गेलो होतो, 5-6 महिने झाले. नवीन सिटी आहे, मजा येते.
हा. आणि हॅलो, सानिका पण आलेली आहे. सानिका आलेली आहे आणि तिची पूर्ण फॅमिली सुद्धा आहे. छोटा आमचा अगस्त्य पण आलेला आहे. तर आईबाबांना खूप छान वाटतंय की अमेरिकेमध्ये आम्ही तिन्ही भावंड एकत्र आणि त्यांची तीन नातवंड त्यांच्यासोबत आहेत. खूप एन्जॉय करतात सगळेजण. आणि आज खरं तर एक अजून सरप्राईज आहे, थोडंसं लांब येऊन सांगते. आणि आज खरं तर अजून एक सरप्राईज आहे की आम्ही आईचा वाढदिवस आज सेलिब्रेट करणार आहे. रिसेंटली आईचा वाढदिवस झाला आहे आणि तेव्हा आम्ही भारतात नव्हतो सगळे एकत्र. सो आता वाढदिवसानंतर आम्ही आत्ताच भेटतोय सगळेजण. सो त्याची सुद्धा तुम्हाला झलक या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि सियाना आणि शौर्य मस्त एन्जॉय करतात. बीच म्हटलं की त्यांना खूप आवडतं. आणि इथं शौर्य, त्यात बाबा बाबा हाय करा.
आणि बघा लाटा खूप मोठ्या आहेत. शौर्य पुढे पुढे जायचं नाही, इथेच बसायचं.
Yeah, this is as far as you can go here.
Yes.
Otherwise, you have to have an adult supervision.
हा, तू कार्टव्हील मारून दाखव आम्हाला सियाना.
Stand.
हा.
Okay. Here's a
<laughs> Good job. बीचवरती सगळा टेंट वगैरे सेट केला आणि मी आता आलेली आहे इथे कारमध्ये, कारण की जसं मी म्हणलं की सरप्राईज आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला आहे मी, सानिका आणि सुश्रुतनी आईसाठी खास. आणि हा स्पेशल बर्थडेसुद्धा आहे आईचा, 60th birthday आहे. तर जसं मी म्हणलं की आम्ही भारतात नव्हतो जेव्हा तिचा 60वा वाढदिवस होता, त्या दिवशी आम्ही जनरल फोनवरून वगैरे विश केलं होतं आणि घरी केक वगैरे पाठवला होता आणि जनरलच साधंच सेलिब्रेशन केलं होतं. पण माझा विचार होता की आता इथे आम्ही भेटतो आहोत सगळे तिघं भावंड आणि त्यानंतर आत्ताच भेटतो आहोत, तर इथे छान सेलिब्रेशन करावं. आणि इथे सेलिब्रेशन करण्यासाठी म्हणजे जास्त कोणी फ्रेंड्स नाही आहेत, जास्त कोणी फॅमिली मेंबर्स कोणी नाही आहेत, तर आम्ही तिघंच एकत्र आलेलो आहोत. तर असंच आम्ही घरच्या घरी छानसं छोटंसं सेलिब्रेशन करतोय आणि आईला अजिबात माहिती नाही आहे मुख्य म्हणजे. आणि आईसाठी मी छान एक गिफ्ट पण घेतलेलं आहे, ते काय आत्ता आणलेलं नाही आहे, पण मी घरी जेव्हा आम्ही जाऊ त्यावेळेस मी तिला देणार आहे. पण हे असे बलून्स आणलेले आहेत मी 60 नंबरचे, 6 and 0. आणि त्यानंतर केक आहे. तर मी म्हणलं की मगाशी आम्ही सगळे तिथे गेलो आणि ते आम्ही कॅनपी वगैरे लावत होतो, म्हणजे टेंट वगैरे. तर मी म्हणले एवढा वेळ केक तिथे ठेवणार म्हणजे एकतर मेल्ट पण होणार आणि आईला पण सरप्राईज समजणार. तर मी आता नंतर एकटी इथे आलेली आहे आणि हेच घ्यायला आली आहे, 60 नंबरचा बलून आणि केक. तर हे घेते आणि तिकडे जाते. video किती फिल्म करायला जमेल माहिती नाही, पण जेवढं पॉसिबल होईल तेवढ्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. 5 0 60. मला माहिती नाही आता दोन्ही मी कसं नेणार आहे, केक आणि हे. चेतन माझ्यासोबत आले नाहीत कारण की मुलं पाण्यामध्ये खेळतात. तर मी म्हणलं तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्या, पाणी खूप जास्त म्हणजे बाहेर येतंय आणि खेचतंय सुद्धा जरा, तर लहान मुलांबरोबर कोणीतरी पाहिजे सुपरविजनला तिथे. सो हा केक आहे, ब्लॅक फॉरेस्ट केक आहे, मी दाखवेनच तुम्हाला. तर चला आता घेऊन जाऊया. मी आता आणत होते आणि यातलं 6 होतं ते तुटून उडून गेलं. आणि ते तुटलं कसं मला हेच कळलं नाही. हे बघ गाठ इथं राहिली आहे.
आणि ते सुटले कारण तू त्या होल मधून नाही बोललास का?
ऑफकोर्स ओवलं, होल मधून ओवलं,
गेलं आता त्याच्यात हिलियम भरला होता तर गेलं.
पण ते तुटलं आणि त्याच्यामध्ये हिलियम भरला होता, तर ते असं वरती उडूनच गेलं.
येईल थोड्या वेळाने खाली.
काय आता कुठला येतोय, आता तर गेला वरती इकडे डोंगरावरती. आता आईची रिॲक्शन बघू आपण.
आई
video च्या नादात झालेलं आहे.
नाही अगं, पाऊच उघडं राहिलं माझं, म्हणून पाऊच मी चेन बंद करायला गेले.
मग
आई, तुझा 60वा वाढदिवस करायचा ठरलेला, म्हणजे ठरलाय, पण त्यातलं 6 उडून गेलं वरती आणि 0 राहिला.
ओ, ओके. मग झिरो राहिला.
पण म्हणजे तुम्ही आता परत यंग, म्हणजे झिरो पासून चालू
ओ येस,
Exactly, start from zero.
करताय.
Phone zero. खरंच मस्त, thank you.
आई ग, मी गेले एवढे एकतर लांब उलट चालत आणि वारं खूप जास्त होतं, तर ते ऑलरेडीच वारं हे असं हे करत होतं, ओढत होतं आणि नेमकं मला जे वाटत होतं तेच झालं.
ओढत होत.
सुटला.
ते सुटलंच, सुटलं पण नाही,
तू हातात असं गाठ मारायला.
तसंच केलेलं, पण ते चुकलं, गाठ राहिली हातात, बलून गेला उडून,
किती उडाला? हा, हो.
गाठ सुटली.
ओके,
असं झालं. पण ठीक आहे, I have more surprises, so stay tuned.
it's okay.
तर आम्ही अशी मस्त इथे झिरमिळ्या, काय म्हणायचं असतं त्याला, येस, तर इथे मस्त अशा टॅसल्स लावलेले आहेत आणि इथे मम्मा आहे. काय घालतेस आता मला? सॅश,
काय?
सॅश घालणार आहे.
अरे काय तयारीचा पत्ता लागू दिला नाही आम्हाला तुम्ही.
थोडा असा असं वा.
Don't tell
दोन टेल आजोबा,
त्याचं क्लिप आहे का? आता गाठ आहेच.
त्या सगळे म्हणणार तू खोटं बोलतेय, साठावा आहे म्हणून.
ते तर आहेच आहेच.
हा?
काय लिहिलंय वाचलं काय?
नाही वाचलं. तू का घातलंसच ना?
60 and fabulous.
ओ ए नाही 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 नाही, ए प्लीज नको यार.
टोपी काढ ना आणि केस पण सोड, केस पण सोड.
काय काय
आई प्लीज पटकन.
ए ते नको.
आई आई पुढे हो ना.
ए प्लीज.
अगं एक फोटो काढू झालं.
ए नाही, अरे ते सगळीकडे जात.
ए
प्लीज नको. ए प्लीज नको.
हे असे
ए प्लीज प्लीज.
अगं बघू बघू, वाव बाबा बघा
हो, एकदम मस्त.
भारी दिसतंय एकदम.
ए नको ना प्लीज. ए चेतन, हे घेऊ नको प्लीज.
घेतलं झालं ऑलरेडी आता.
आता केक
काय सुंदर दिसतंय.
चल आता तू इकडे उभा राहा.
मस्त दिसतंय. तुला दाखवू का?
केक कापायचा आता.
तिला video मध्ये दाखव ग तुझ्या फोन मध्ये.
तू ऑर्डर दिलेलीस? आता घेऊन आलोय म्हणून तुम्हाला डिले करायला सांगितलेला, कारण आम्ही हे घ्यायला गेलेलो.
काल फोन केलेला मी.
I know, but
कुठे हो?
ते आपल्या सॅकला साईडला.
आता हे असंच राहू दे, कारण पोरं सगळे आले की मग साईडचं ओपन करू.
माती पण उडते ना सगळी बीच वरती.
माती उडते, पटकन हे करू,
इकडे गेलेत ते, बोलवून आणा हो त्यांना जरासं.
काय लिहिलं त्याच्यावर?
कारण की मग व्यवस्थित येईल सगळं.
Happy 60th birthday.
अरे वा.
आणि अजून एक ते कॅन्डल्स होत्या.
Happy birthday to you, Happy birthday to you. Happy birthday dear Nani. Happy birthday to you.
खायचं ना आता.
God bless you.
May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. आगूला दे ग माझ्या, पहिले आगूला दे ग. आगू, आकड, आकड. इथे समुद्रावरती तर काय शहाळवाला वगैरे नसतो, पण आम्ही एका कुठले हा असं एक स्टोअर आहे इथे, तर तिथे आम्हाला हे असे कोकोनट्स मिळालेले आहेत, नारळ पाणी, थायलंड.
साऊथ ईस्ट एशियन आहे, प्रोडक्ट ऑफ थायलंड आहे हे,
हा, तर मग तिथून घेऊन आलोय आणि आता आम्ही बीच वरती मस्त नारळ पाणी पिणार आहे.
ते घेऊन आलोय आम्ही.
हा नारळ फोडण्याची एक ट्रिक आहे, तर ते दाखवत होते चेतन,
तर हे असं त्यांनी ऑलरेडी थोडंसं ओपनिंग करून दिलं इथे, फक्त हे जोरात खाली प्रेस करायचंय, पण खाली स्ट्रॉंग सरफेस पाहिजे.
तर म्हणून इथे दगड आहेत तर त्याच्यावरती करतायत चेतन.
म्हणून ते आता दगडावर करतो
हा, आता ते आतमध्ये जातं असं, आणि हे वरचं जे स्टिकर आहे ना ते काढायचं. हा, आणि हा स्ट्रॉ आहे ना तो त्याच्यामध्ये.
आणि मग इथे स्ट्रॉ पडत नाही पाणी ह्याच्यातून समहाव,
हा, हे बघा, जरी नारळ फोडला ना तरी पाणी बिलकुल सांडत नाही, काही नाही, पण स्ट्रॉ घातलं की येतं.
पण स्ट्रॉ घातला की येतं ह्याच्यातून. हा हा.
आणि इथे सगळेजण बसलेत, सावली इकडे मागेच जास्त पडतीये टेंटच्या, त्यामुळे मागे मागे सरकलेत सगळेजण. आणि बघा झिरो इथे आहे, 6 उडाला तर फक्त झिरो राहिला. पण आम्ही खूप छान असं सेलिब्रेशन केलं. इथे सगळे निवांत बसलेत
हा काय इकडे माझं पूर्ण लक्ष द्या, हे निळं घातलेलं आहे.
आणि आई इथे बसली, नारळ पाणी पित होती. आता कुठे गेलं काय माहिती. आई, कसं वाटतंय मग तुला?
मस्त, छान. तुम्ही सगळे, सर्वात महत्वाचं सगळेजण एकत्र आहोत, फॅमिली, त्याचा खूप छान वाटतंय, आनंद वाटतोय आम्हाला दोघांनाही.
तुझा लाडका. हा, अमेरिकेमध्ये तिघं पण आम्ही एकत्र आलो आणि फुल फॅमिली एकत्र आली की वेगळाच एक हे असतं ना, हॅपीनेस.
हा. हो, हॅपीनेस. माझा वाढदिवस आज साजरा झाला, ते तर मला माझा आत्तापर्यंतचा सर्वात बेस्ट बर्थडे हा होता.
या cherry on the top.
बाबांचा पण झाला मे मध्ये, पण बाबांचा 60th आपण इंडियामध्ये केला होता,
बाबांचा पण झाला, पण बाबांचा इंडियामध्ये. हा,
हो.
पण आईचा नव्हता केला.
या बाबाईचे coconut water on California beach.
आणि तेव्हा पण आपण सगळे एकत्र होतो.
आईश चालू आहे.
हा.
काय करायचं?
गोल काय आई तुझा पुढच्या 10 वर्षात?
नाही, 10 वर्षात गोल असं काही नाहीये, पण सगळ्यांना, तुम्ही तिघांनाही सेटल होऊन, आता ह्या दोघी तर झालेल्या आहेत, आता सुश्रुतचं सगळं सेटलमेंट झाली की सेटलमेंट म्हणजे
सेटलमेंट म्हणजे काय? शौर्य
सगळं शुभ मंगल.
काय
सगळं सेट झालं. आता याचा नवीन जॉब झाला, आता हळूहळू पुढच्या गोष्टी होतील. मग आम्ही दोघं free, टेन्शन free असू. टेन्शन ॲज सच नाही, पण जबाबदारी जी आहे ती थोडीशी कमी होईल.
हा
मग आम्ही दोघं खूप एन्जॉय करू, इकडे तिकडे फिरू, अजून खूप काही बघायचंय, ट्रिप्स करू.
हा. पण आई, सगळ्यात महत्वाचं काय माहितीये ना तुला?
काय?
Coming soon, soon, coming soon.
थांब आता. आता तर लाईफ चालू झाली आहे
आत्ताच
आता जॉब चालू झालाय, जरासा सेटल झालाय आता आहे.
आता.
अजून वेळ आहे त्या गोष्टीला, पण हळूहळू त्या सगळ्या गोष्टी होणारच आहे.
प्लॅन मध्ये तर आहे.
प्लॅन मध्ये तर आहे.
हा, ती आहे आपली टेंट आणि मगासपासून आम्ही खूप एन्जॉय करत होतो. सगळी फॅमिली बसली आहे. थोडा वेळ आम्ही पाण्यामध्ये पण खेळलो, पण पाण्यामध्ये म्हणजे मोबाईल नेता नाही आला मला, कारण की आम्ही सगळेच पाण्यात गेलो होतो. एरवी फारसं आम्ही जात नाही, मी आणि चेतन, पण आज सगळेच होते, फॅमिली मेंबर्स सगळे चाललेले, सो त्यांच्यासोबत आम्ही पण गेलो आणि खूप मजा आली. आणि आता सनसेट व्हायला आलेला आहे ऑलमोस्ट. आणि इकडे तुम्ही बघितलं तर हे सॅन डिएगोमध्ये फार फेमस आहे क्लिफ्स, असे सगळीकडे तुम्हाला बघायला मिळतात मस्त. आणि बघा किती क्लीन आणि असा मस्त एकदम वाळू वगैरे छान आहे इथली. आणि आता सनसेट होईलच मागे, एवढा सुंदर असा बीच आहे. आणि आता बीचवरती गर्दी पण कमी दिसत असेल, कारण की खूप लोक आता ऑलरेडी निघालेली आहेत, कारण की इथलं जे पार्किंग आहे ना, हेलिकॉप्टर आलं मागे, हेलिकॉप्टर आलं होतं. पण मी ते सांगत होते की आता बरेचसे लोक ऑलरेडी घरी निघतायत, कारण की इथलं जे पार्किंग आहे, पार्किंग लॉट, तर तो 7:30ला बंद होणार आहे. तर त्याच्या आधी आपल्याला पण गाडी बाहेर काढावी लागेल, जे पेड पार्किंग आहे ते. बाकी free पार्किंग ह्या बाजूला भरपूर आहे, पण तुम्हाला free पार्किंग मिळणं खूप जास्त, इथे वरती free पार्किंग आहे, पण ते free पार्किंग मिळणं म्हणजे फार अवघड गोष्ट आहे. सो नेहमी आम्ही म्हणजे free पार्किंग शोधण्यात वेळ घालवण्यापेक्षा पेड पार्किंग मध्येच आम्ही गाडी लावतो. तर असं आहे मस्त. आता गोल्डन आवर आहे, लाईट खूप छान आहे फोटो सेशनसाठी, तर खूप लोक फोटो काढायला पण आलेत. आणि इकडे मागे आहे टेंट आपला.
इथे बाबा आणि सुश्रुत आता जस्ट आले, कुठेतरी गेले होते तिकडच्या बाजूला गाडीतून काहीतरी सामान आणायला. पण आता पिझ्झा आणलेला आम्ही, पिझ्झा आता ओपन केलाय, भरपूर सारे पिझ्झा आणलेले ॲक्च्युली. तर सगळेजण आता मस्त थोडाफार पिझ्झा खातात आणि मग आम्ही घरी निघू आणि मग घरी गेल्यावर ते काय ते डिनरचा प्लॅन असेल ते बघूया. पण आता ऑलमोस्ट आमचं झालेलं आहे. खरं म्हणलं तर आम्ही अजून पण खूप वेळ इथे बसू शकतो, पण पार्किंगमुळे आम्हाला निघावं लागणार आहे. हे सगळेजण आहेत. ऑलरेडी इकडे सनसेट होतोय छान, सगळेजण सनसेट बघतायत. इथे काही लोक खेळतायत, इथे सानिका आणि अगस्त्य आहेत, इथे बाबा फोटो काढतायत सनसेटचा आणि इथे हे सगळेजण टेंट काढतायत. हा सियाना शौर्याचा दंगामस्ती चालू आहे. तर आता आम्ही निघतोच आहे, हे सगळं कंप्लीट करणार आणि मग त्यानंतर इथून वरती असं गाडीकडे रस्ता आहे तिथे जाऊ.
खाली कर अजून थोडं.
तुम्हाला जर आजचा video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हाईप करायला अजिबात विसरू नका. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.